केटीएन महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज.
डॉक्टरांनी शिंदे यांना विश्रांतीचा सल्ला दिल्याची माहिती. राजकीय घडामोडींना आला वेग. काळजीवाहू मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे हे दरे या गावातून कालच ठाण्यामध्ये दाखल झाले आहेत. नाराजी नाट्य सुरूच आहे. त्यांना गृहमंत्री पद हवे आहे असे समजते. त्यानंतर आज एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या आमदाराची बैठक बोलावली होती, परंतु ही बैठक पुन्हा रद्द करण्यात आली. तसेच आजच्या इतर सर्व बैठका देखील रद्द करण्यात आल्या असल्याचे समजते. डॉक्टरांनी त्यांना आराम करण्याचा सल्ला दिल्याचे या ठिकाणी समजत आहे. त्यामुळेच आजच्या सर्व बैठका रद्द करण्यात आल्याची सूत्राची माहिती आहे. आज एकनाथ शिंदे ठाण्यातील निवासस्थानीच असणार आहेत. दिल्लीतील बैठकीच्या नंतर आज एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यात बैठका मुंबई या ठिकाणी होणार होत्या, परंतु एकनाथ शिंदे हे आजारी असल्यामुळे त्या रद्द करण्यात आल्याचे समजते. त्यांना उपमुख्यमंत्री पद तसेच गृहमंत्री पद हे मिळणार का हे पाहणे उत्सुकतेचे आहे. मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला काय असेल याबाबतही अजून स्पष्टता झालेली दिसून येत नाही. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर हालचालींना वेग आला आहे. मंत्रिमंडळामध्ये प्रवेश करण्यासाठी चर्चेत असणारी सर्व नेते मंडळी सागर बंगल्यावर गर्दी करत आहेत. देवेंद्र फडणवीसच्या भेटीसाठी अनेक नेते मंडळी या ठिकाणी येत आहेत. त्यात चंद्रकांत पाटील, राहुल नार्वेकर, गिरीश महाजन, माधुरी मिसाळ असे अनेक बडे नेते मंत्रिपदासाठी चर्चेत आहेत आणि ते देवेंद्र फडणवीसांना भेटत आहेत.